नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शालेय स्पर्धा परीक्षा या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर मी शीतल रोहोकले आपले खूप खूप स्वागत करत आहे. आपण पाहत आहोत उतारा व त्यावरील प्रश्न, कविता व त्यावर आधारित प्रश्न, जाहिरात व बातम्यांवर आधारित प्रश्न. तर मुलांनो, आज आपण पाहत आहोत जाहिरात. मुलांनो, जाहिरातीवर एकूण प्रश्न असतील 3 व गुण असतील 6. पहा मुलांनो, आपल्याला पानापानांवर आकर्षक जाहिरातीही पाहायला मिळतात. त्या जाहिरातीमधील आशय समजणे महत्त्वाचे आहे. त्यातील संदर्भ व त्यातून काय संदेश दिला आहे हे समजणे महत्त्वाचे आहे. विक्री व विश्वासार्हता यासाठी जाहिरात असते. पहा मुलांनो, जाहिरातींवरील आधारित प्रश्न सोडवण्यासाठी पुढील गोष्टी लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. पहा मुलांनो, लक्षात ठेवायच्या महत्त्वाच्या गोष्टी. त्यात दिलेली चित्रे, तारखा, स्थळं, प्रसंग, घटना यांची माहिती नीट लक्षात घ्यावी. जाहिरातींवरील मजकुराच्या क्रमानेच प्रश्न असतीलच असे नाही, हेही लक्षात ठेवा. प्रश्न असा असतो, पुढे दिलेली जाहिरात लक्षपूर्वक वाचा व त्याखालील प्रश्नांच्या उत्तरांचा योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. आता आपण पाहूया एक जाहिरात. पहा मुलांनो, आपल्यासमोर ही एक जाहिरात आहे. प्लॅस्टिक हटवा, पर्यावरण वाचवा. प्लॅस्टिक पिशव्या रद्द करा, कागदी पिशव्यांचा वापर करा. प्लॅस्टिक पिशव्या ह्या बंद करा आणि कागदी पिशव्यांचा वापर करा. विविध प्रकारच्या, विविध आकारांच्या पातळ जाड कागदाच्या पिशव्या आम्ही तयार करतो. विविध प्रसंगांसाठी, विविध उपयोगांसाठी लागणाऱ्या पिशव्या आमच्याकडे उपलब्ध आहेत. फक्त एक फोन करा, हव्या त्या पिशव्या रास्त दरात घरपोच देऊ. आपला नंबर कळवा, व्हॉट्सॲपवर सॅम्पल्स पहा. संपर्क पिशवीवाले 022 23 45. पहा मुलांनो, ही होती एक छोटीशी छानशी जाहिरात. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया या जाहिरातीवरील प्रश्न. प्रश्न पहिला. प्रश्न पहिला आहे मुलांनो, वरील जाहिरात कोणत्या वस्तू वापरण्याकरता दिली आहे? पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 प्लॅस्टिक पिशव्या, पर्याय क्रमांक 2 कापडी पिशव्या, पर्याय क्रमांक 3 कागदी पिशव्या, पर्याय क्रमांक 4 सुती पिशव्या. चला तर मुलांनो, आता या प्रश्नाचे योग्य उत्तर आपण पाहूयात. पहा मुलांनो, या प्रश्नाचे उत्तर आपल्याला जाहिरातीच्या पहिल्याच ओळीत पाहायला मिळते. प्लॅस्टिक पिशव्या रद्द करा, कागदी पिशव्यांचा वापर करा. म्हणून मुलांनो, पर्याय क्रमांक 3 कागदी पिशव्या हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. प्रश्न दुसरा, नमुना पिशवी कोठे पाहायला मिळेल? पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 मोबाईलमध्ये, पर्याय क्रमांक 2 टेलिफोनमध्ये, पर्याय क्रमांक 3 दूरदर्शनवर, पर्याय क्रमांक 4 शेजाऱ्यांकडे. चला तर मुलांनो, या प्रश्नाचे उत्तर आपण आता पाहूया. नमुना पिशवी कोठे पाहायला मिळेल या प्रश्नाचे उत्तर आपल्याला जाहिरातीमध्ये इथे मिळते. पहा मुलांनो, आपला नंबर कळवा, व्हॉट्सॲपवर सॅम्पल्स पहा. म्हणून मुलांनो, पर्याय क्रमांक 1 हे अगदी बरोबर उत्तर आहे. पर्याय क्रमांक 1 मोबाईलमध्ये. आता आपण पाहूया मुलांनो आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मुलांनो, प्रश्न तिसरा, कागदी पिशव्या वापरल्यामुळे डॅश डॅश. पर्याय क्रमांक 1 पर्यावरण दूषित होईल, पर्याय क्रमांक 2 पर्यावरण दूषित न होण्यास मदत होईल, पर्याय क्रमांक 3 त्या लवकर फाटणार नाहीत, पर्याय क्रमांक 4 खूप पैसे वाचतील. चला तर मुलांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आता आपण पाहूया. पर्याय क्रमांक 1 पर्यावरण दूषित होईल. पहा मुलांनो, कागदी पिशव्या वापरल्यामुळे पर्यावरण दूषित होतं का? तर नाही, उलट प्लॅस्टिक पिशव्या वापरल्यामुळे पर्यावरण दूषित होतं. म्हणून पर्याय क्रमांक 1 हा चूक आहे. पर्याय क्रमांक 2 पर्यावरण दूषित न होण्यास मदत होईल. पहा मुलांनो, कागदी पिशव्या वापरल्यामुळे पर्यावरण दूषित होईल का? तर नाही, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे बरोबर आहे. आता आपण पर्याय क्रमांक 3 पाहूया. त्या लवकर फाटणार नाहीत. पहा मुलांनो, त्या कागदी पिशव्या आहेत त्याच्यामुळं त्या फाटतील, लवकर फाटणार नाही असे नाही, त्या फाटतीलही. त्यामुळं पर्याय क्रमांक 3 हे चूक आहे. आता पर्याय क्रमांक 4 खूप पैसे वाचतील. कागदी पिशव्या वापरल्यामुळे खूपच पैसे वाचतील असंही नाही, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपली पुढची जाहिरात. पहा मुलांनो, आपली पुढची जाहिरात आहे.
खास दिवाळीसाठी पहा मुलांनो, खास दिवाळीनिमित्त विविध वस्तूंचे प्रदर्शन व विक्री ही आपली पुढची जाहिरात आहे. आकर्षक सेल, चुकवू नये असे काही. रांगोळी, रांगोळी साचे, फराळाचे विविध पदार्थ, गृह सजावटीच्या वस्तू इत्यादी उपलब्ध. विशेष आकर्षण, शालेय विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या मेणबत्त्या, उटणे व सुगंधी साबण या वस्तूंवर एकावर एक फ्री ही ऑफर. त्वरा करा. सेल दिनांक 10/10/2022 ते 17/10/2022 पर्यंत. स्थळ स्वदेशी वस्तू भांडार, नागपूर. वेळ सकाळी 10 ते रात्री 8. पहा मुलांनो, ही होती एक छानशी जाहिरात. तर आता आपण पाहूया या जाहिरातीवरील प्रश्न. चला तर मुलांनो, प्रश्न पहिला आहे मुलांनो, पुढीलपैकी कोणती वस्तू विक्रीसाठी उपलब्ध नाही? पर्याय आहेत रांगोळी, पर्याय 2 उटणे, पर्याय क्रमांक 3 साबण, पर्याय क्रमांक 4 फटाके. चला तर मुलांनो, या प्रश्नाचे उत्तर आता आपण पाहूया. या प्रश्नाचे उत्तर आपल्याला इथे पाहावयास मिळते. पहा मुलांनो, विक्रीसाठी रांगोळी, रांगोळी साचे, फराळाचे विविध पदार्थ, गृहसजावटीच्या वस्तू, त्याचप्रमाणे शालेय विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या पणत्या, मेणबत्त्या, उटणे व सुगंधी साबण हे सर्व उपलब्ध आहे. पण मुलांनो, पर्याय क्रमांक 4 फटाके हे विक्रीसाठी उपलब्ध आहेत का? तर नाही. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया प्रश्न दुसरा. प्रश्न दुसरा आहे मुलांनो, जाहिरातीमधील विशेष आकर्षक गोष्ट कोणती? पर्याय आहेत पर्याय क्रमांक 1 ठराविक वस्तूंसाठी एकावर एक फ्री ऑफर. पर्याय क्रमांक 2 सर्व वस्तू विद्यार्थ्यांनी बनवल्या आहेत. पर्याय क्रमांक 3 फराळाचे पदार्थ चाखून बघायची संधी. पर्याय क्रमांक 4 चुकू नये असे काही. पहा मुलांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आता आपण पाहूया. या प्रश्नाचे उत्तर आपल्याला जाहिरातीमध्ये इथे पाहायला मिळते. पहा मुलांनो, विशेष आकर्षण पहा, एकावर एक फ्री ही ऑफर. म्हणून मुलांनो पर्याय क्रमांक 1, ठराविक वस्तूंसाठी एकावर एक फ्री ऑफर हे अगदी बरोबर उत्तर आहे. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया प्रश्न तिसरा. प्रश्न तिसरा आहे मुलांनो. चला प्रश्न तिसरा आता आपण पाहूया. प्रश्न तिसरा, सेलचा कालावधी किती दिवसांचा आहे? पर्याय आहेत, पर्याय क्रमांक 1 7 दिवस, पर्याय क्रमांक 2 10 दिवस, पर्याय क्रमांक 3 8 दिवस, पर्याय क्रमांक 4 17 दिवस. चला तर मुलांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आता आपण पाहूया. पहा मुलांनो, सेलचा दिनांक कधीपासून आहे मुलांनो? 10/10/2022 ते 17/10/2022 पर्यंत. मग 10 ते 17 तारखेपर्यंत आपण दिवस मोजले तर किती उत्तर येतं मुलांनो? 8 दिवस. म्हणून पर्याय क्रमांक 3 8 दिवस हे अगदी बरोबर उत्तर आहे. पर्याय क्रमांक 3 8 दिवस हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपले जाहिरातीवरील प्रश्न व जाहिरात पाहून झालेली आहे. आता आपण उद्या परत भेटूया. बाय.